Shri गुरु बसवलिंगाय नमः. ओम श्री गुरु बसवलिंगाय नमः. ओम श्री गुरु बसवलिंगाय नमः. जय गुरु बसवेश हर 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 महादेव. विश्वगुरु बसवेश्वर महात्मा की जय. जगन्माता अक्का महादेवी माता की जय. सकल शरण संतों की जय. व्योमकाय सिद्ध अल्लमप्रभु महाराज की जय. शरणु शरणार्थी. ಬಸವ ಪೂಜೆಯ ಮಾಡುವ ಶರಣರೇ, ಬಸವ ಪೂಜೆಯ ಮಾಡುವ. ಮರ್ತ್ಯದ ಮನೆಯ ಮುಗಿಸಿ ಕರ್ತನ ಕರೆ ಪಡೆದು ಇಚ್ಛಾಮರಣದಿ ಪರಮನ ಬೆರೆದಂತ ಬಸವ ಪೂಜೆಯ ಮಾಡುವ ಶರಣರೇ, ಬಸವ ಪೂಜೆಯ ಮಾಡುವ. ಕೂಡಲ ಸಂಗಮದ ಸುಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ನಳನಾಮ ಸಂವತ್ಸರದು ಶ್ರಾವಣ ಶುದ್ಧ ಪಂಚಮಿಯಂದು ಪರಮಾತ್ಮನ ಅರಿತು ಪಡೆದು ಉರಿಯುಂಡ ಕರ್ಪೂರದ ದೇವನಲ್ಲಿ ಬಯಲಾದ ಬಸವ ಪೂಜೆಯ ಮಾಡುವ ಶರಣರೇ, ಬಸವ ಪೂಜೆಯ ಮಾಡುವ. ಭಕ್ತಿಯ ಭೂಮಿಯಳು ಬೆಳೆದಂತರ ಮಾಮರದು ಸೃಷ್ಟಿಗುಡಿಯ ಲಿಂಗದೇವನ ದಿವ್ಯ ಕಾರುಣ್ಯವನ ಪಡೆದು ನಿಷ್ಪತಿ ಹಣ್ಣಾಗಿ ಅವನೋಡೆ ಬೆರೆದಿಹ ಬಸವ ಪೂಜೆಯ ಮಾಡುವ ಶರಣರೇ, ಬಸವ ಪೂಜೆಯ
ಮಾಡುವ.
ಇಷ್ಟಲಿಂಗವ ತಾನಿತ್ತ ಪರಮ ಗುರು ಶ್ರೇಷ್ಠ ಪಥದರ್ಶಕನು Lingayat ಧರ್ಮ ನೀಡಿದ ಮಂಗಳಾಂಗ ಮಂತ್ರ ಪುರುಷ ಅಂಗಮನದಿ ಗುಣಗಳಿದು ಸರ್ವಾಂಗ ಲಿಂಗಿಯಾದ ಬಸವ ಪೂಜೆಯ ಮಾಡುವ ಶರಣರೇ, ಪೂಜೆಯ ಮಾಡುವ.
ಬಸವ
ಶ್ರೀ ಗುರು ಬಸವನಂಗೆ ಶರಣಾಗುತ ಲಿಂಗ ದೇವನ ನಂಬಿ ಶರಣಗಣಕ್ಕೆ ಶರಣಾಗಿ ಕರುಣ ಪ್ರಸಾದ ಪಡೆದು ಗಣಪದವಿಯ ಹೊಂದಿ ಈಗಿ ನಲಿದಾಡಲು ಬಸವ ಪೂಜೆಯ ಮಾಡುವ
ಶರಣರೇ ಬಸವ
ಪೂಜೆಯ ಮಾಡುವ. ಕುಸುಮದ ಮಧುವ ಇರುವ ತೆರದಿ ಲಿಂಗದ ಆನಂದವ ಅಂಗಮನ ಕರ್ಣಾದಿ ಗುಣಗಳ ಲಿಂಗಭಾವದಿ ನಾಶ ಮಾಡಿ ಲಿಂಗದೇವ ಶ್ರೀ ಸಚ್ಚಿದಾನಂದನ ಬೆರೆದಂತ ಬಸವ ಪೂಜೆಯ ಮಾಡುವ ಶರಣರೇ ಬಸವ ಪೂಜೆಯ ಮಾಡುವ. ಜೈ ಗುರು ಬಸವೇಶ್ವರ ಮಹಾದೇವ. ಓಂ ಶ್ರೀ ಗುರು ಬಸವಲಿಂಗಾಯ ನಮಃ. ಓಂ ಶ್ರೀ ಗುರು ಬಸವಲಿಂಗಾಯ ನಮಃ. ಓಂ ಶ್ರೀ ಗುರು ಬಸವಲಿಂಗಾಯ ನಮಃ. ಜೈ ಗುರು ಬಸವೇಶ್ವರ ಹರ ಮಹಾದೇವ. ಹೇ ಶರಣ ಬಂಧು ಜನೋ,
ಹೇ ಶರಣ ಬಂಧು ಜನ,
ಹೇ ಶರಣ ಬಂಧು ಜನೋ,
ಹೇ ಶರಣ ಬಂಧು ಜನ,
ಬಸವ ಧ್ವಜ ಫಡಕತಸೆ,
ಬಸವ ಧ್ವಜ ಫಡಕತಸೆ,
ಶಾಂತಿನಾದ ಪಸರತಸೆ,
ಶಾಂತಿನಾದ ಪಸರತಸೆ,
ಯಾವೋ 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 ಸಾರೆ,
ಯಾಹೋ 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 ಸಾರೆ,
ಭೇದ ಭಾವ ಸೋಡುನಿ,
ಭೇದ ಭಾವ ಸೋಡುನಿ,
ಹೇ ಶರಣ ಬಂಧು ಜನೋ,
ಹೇ ಶರಣ ಬಂಧು ಜನ,
ಜಾತಿ ಬಂಧ ತೋಡುನಿ,
ಜಾತಿ ಬಂಧ ತೋಡುನಿ,
ಧರ್ಮ ತತ್ವ घेऊनी,
ಧರ್ಮ ತತ್ವ घेऊनी,
ಬಸವ ಧ್ವಜಾಲ,
ಬಸವ ಧ್ವಜಾಲ,
ಸಮತ ತತ್ವಾನೆ ಮಿರವುನಿ,
ಸಮತಾ ತತ್ವಾನೆ ಮಿರವುನಿ,
ಧರ್ಮ माझा ಸದ್ಧರ್ಮ,
ಧರ್ಮ माझा ಸದ್ಧರ್ಮ,
धर्म माझा मानव धर्म,
ಧರ್ಮ माझा ಮಾನವ ಧರ್ಮ,
माझा धर्म राष्ट्र धर्म,
माझा धर्म राष्ट्र धर्म.
माझा धर्म विश्व धर्म.
माझा धर्म विश्व धर्म.
हे शरण बंधू जनो,
हे शरण बंधू जन,
बसवादी शरणांची,
बसवादी शरणांची,
आमची दिव्य परंपरा,
आमची दिव्य परंपरा,
मानव मुक्ती स्वातंत्र्यास्तव,
मानव मुक्ती स्वातंत्र्यास्तव,
शपथ आम्ही घेऊनी,
शपथ आम्ही घेऊनी,
माझे जीवन कण कण हे,
माझे जीवन कण कण हे,
बसवचरणी अर्पण,
बसवचरणी अर्पण,
माझे तननी माझे मन,
माझे तनने माझे मन,
देशासाठी तर्पण,
देशासाठी तर्पण.
हे शरण बंधू जनो,
हे शरण बंधू जन,
जाती भेदाची हीन भावना,
जाती भेदाची हीन भावना,
समूळ नष्ट करूया,
समूळ नष्ट करूया,
मतभेदाची पाडून भिंत,
मतभेदाची पाडून भिंत,
प्रेम भाव पसरूया,
प्रेम भाव पसरूया,
शांती स्नेह प्रेम समता,
शांती स्नेह प्रेम समता,
हेच अंगीकारूया,
हेच अंगीकारूया,
बसव धर्म पणती मदले,
बसव धर्म पणती मदले,
तेल आपण होया,
तेल आपण होऊया,
बसव धर्म पणती मदले,
बसव धर्म पणती मदले,
तेल आपण होया,
तेल आपण होऊया.
हे शरण बंधू जनो,
हे शरण बंधू जन,
हे शरण बंधू जनो.
हे शरण बंधू जन.
Lingayat धर्माचे षटसूत्र. आमचे धर्मगुरु विश्वगुरु बसवण्णा, आमची धर्मसंहिता, समानता पटवून देणारे वचन साहित्य, आमचे धर्मचिन्ह, सृष्टीकर्त्या लिंगदेवाचे चिन्ह,
आमचे धर्मगुरु विश्वगुरु बसवण्णा, आमची धर्मसंहिता, समानता पटवून देणारे वचन साहित्य, आमचे धर्मचिन्ह, सृष्टीकर्त्या लिंगदेवाचे चिन्ह, इष्टलिंग, आमचे धर्मक्षेत्र,
इष्टलिंग, आमचे धर्मक्षेत्र, गुरु बसवण्णांचे ऐक्य क्षेत्र,
गुरु बसवण्णांचे ऐक्यक्षेत्र, कूडल संगम, शरणभूमी, बसव कल्याण, त्यागभूमी, सुक्षेत्र उळवी, अखंड ज्योती, आलमगिरी आळते, आमच्या धर्माचे ध्वज,
कूडल संगम, शरणभूमी, बसव कल्याण, त्यागभूमी, सुक्षेत्र उळवी, अखंड ज्योती, अलमगिरी आळते, आमच्या धर्माचे ध्वज, षटकोण इष्टलिंग सहित,
षटकोण इष्टलिंग सहित, गुरु बसवध्वज, आमच्या धर्माचे ध्येय,
गुरु बसवध्वज, आमच्या धर्माचे ध्येय, जाती वर्ण वर्गरहित,
जाती वर्ण वर्गरहित, धर्मसहित,
धर्मसहित, शरण समाज निर्माण, कल्याण राज्य निर्माण, कल्याण राज्य निर्माण, जय बसवराजा भक्त जन सुरभुजा, जय तु महाकारणिक लिंग देवन गणतेजा, जय तु करुणा सिंधु भजक जनबंधु, जय इष्टदायका रक्षिसो.
शरण समाज निर्माण, कल्याण राज्य निर्माण, कल्याण राज्य निर्माण.
श्री गुरु बसवा रक्षिसो, श्री गुरु बसवा रक्षिसो, श्री गुरु बसवा. जय गुरु बसवेश्वर, हर हर महादेव. विश्व गुरु बसवेश्वर महात्मा की जय. जगन्माता महादेवी माता की जय. सकल शरण संतों की जय. शरणु शरण. ओम श्री गुरु बसवलिंगाय नमः. सर्वांना शरणु शरणार्थी. आज गुढीपाडवा, गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज योगकाळ सिद्ध शून्य पीठाधीश, अनुभव मंटपाचे प्रथम पीठाधीश अल्लमप्रभू यांची जयंती. या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजच्या दिवशीच महात्मा बसवेश्वरांनी अल्लमप्रभू यांना जे अनुभव मंटप त्यांनी स्थापन केलेलं होतं, त्या अनुभव मंटपाचं जे पीठ शून्यपीठ होतं, म्हणजे पीठासन होतं, त्या पीठासनावर आज अल्लमप्रभू यांची अध्यक्ष म्हणून नेमणूक केलेली होती. आणि आज अल्लमप्रभू यांचा जन्मदिवस देखील आहे आणि याचा औचित्य साधून महात्मा बसवेश्वरांनी अल्लमप्रभू यांना या अनुभव मंटपाच्या, म्हणजेच जगातल्या पहिल्या लोकशाही संसदेच्या अध्यक्षपदावर त्यांची नेमणूक केलेली होती. आणि याच माध्यमातून आम्ही प्रतिवर्षी बसव धर्मपीठ आणि राष्ट्रीय बसव दलाच्या वतीनं या अल्लमप्रभू जयंती साजरी करत असतो. आणि याच माध्यमातून आज आम्ही अल्लमप्रभू जयंती आज इथं साजरा केलेला आहोत. यानिमित्त सर्वांना शरणू शरणार्थी आणि सर्वांना या पाडव्याच्या आणि अल्लमप्रभू जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.